आम्हा लोकांना न्याय न देणारी तर आहेच पण पदाचा गैरवापर कसा होतो त्याचं उदाहरण देशासमोर देण्याच्या संबंधीचा हा निर्णय आहे आणि त्याला आहे फक्त वरच्या कोर्टामध्ये जाणं आणि आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण काल दाखल केलेले आहे आमची अपेक्षा आहे आमची सुप्रीम करताना विनंती राहणार आहे की निवडणुका जवळ आल्या तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आत्तापर्यंत अनेक निर्णय अशा प्रकारचे झाले पण पक्ष आणि खुना दुसऱ्याला देणं हे कधी घडलं नव्हतं सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कुणी केली या भाषाची उभारणी कुणी केली हे माहीत असतानासुद्धा आणि वस्तुस्थेती असतानासुद्धा फक्त अन्य लोकांच्या हातात देणं खुण्याचं हा एक प्रकारचा अन्या अन्याय करणारा नेहमी आणि त्याला सुप्रीम कोर्टात जे आहे आमच्याकडे पर्याय नाही आहे केंद्र निवडणूक आयोगाचा निकाल येण्याच्या आधी अजित पवार गटातले नेते वारंवार ने होते की पक्ष आणि चिन्ह आम्हालाच मिळेल केंद्र निवडणूक आयोगानं सुद्धा तसाच निर्णय दिला हे सगळं ठरवून करण्यात आलं किंवा केंद्रीय यंत्रणांवरती दबाव आहे असं असं आहे की तसे अनेक लोकांनी जाहीर सभेत मेळा घेतून हे दोन्ही गोष्टी आम्हाला इतके दिवसात घेतील हे ठिकठिकाणी जाहीर केलं तेव्हाच आमच्या लक्षात आलं होतं की हे सगळं शेती करून घेतले जे निर्णय आहेत हे नीजे निर्णय असेच होणार आहेत याच्यात अन्याय अन्यायकारकच निर्णय येणार आहेत आणि आपल्याला खुलीशी तयारी करायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही वारसा कोर्चा जायचा पूर्ण विचार करून तयारी केली आहे साहेब सध्या राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती गाजतोय विशेषतः धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने सांगितलेलं होतं की आम्ही लवकरात लवकर निर्णय देऊ मात्र हायकोर्टाने असं सांगितलेलं आहे की अनुसूचित जातींना जर आरक्षण द्यायचं असेल तर तो अधिकार राष्ट्रपतींचा सुद्धा नाही तर संसदेमध्येच कायदा करावा लागेल हे असं असताना सुद्धा समाजाची फसवणूक करण्यात आली किंवा वारंवार आश्वासनं देण्यात आली असं तुम्हाला वाटते सहजप आहे भाजपाचं बहुमत असलेल्या सरकारने विरोधी पक्षाची जर चर्चा केली तर ते सुद्धा दनगर किंवा वाटेचे जे घटक आहेत ज्यावेळी मुस्लिम असतील लिंगायत असतील आणखीन कोणी असतील त्यांना जर प्रस्ताव आणत असतील तर त्यांच्या सुद्धा साथ आणि सहकार्य मिळायची शक्यता आहे असं असताना एक वेगळी भूमिका कोर्टामध्ये मान्य जेणेकरून या घटकांना आरक्षण देण्याच्या संबंधीची खबरदारी भाजप सरकारने घ्यायची आवश्यकता होती की न घेतल्यामुळं हा निकाल लागलेला आहे आणि या वर्गाला एक प्रकारचं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे साहेबसुद्धा लोकसभा निवडणुकांची तयारी जी आहे ती प्रत्येक पक्षाकडून केली जाते विशेषतः आता संपूर्ण देशाचं लक्ष बारामतीकडे लागलेलं आहे किंवा या मतदारसंघाची चर्चा होते मोठ्या प्रमाणात बारामती ठरवायचंय जर माझ्या विचाराचा खासदार निवडून दिला नाही तर मी विधानसभेला उभं राहणार नाही असं उपमुख्यमंत्री सातत्यानं सांगितलं ऐसे हम फिर वैक्सीनेट कर रहे मोदी सरकार जी हमें फील हे आमच्याकडनं करण्याचं काही कारण नाही आणि त्याचं कारण बारामती संघाचे लोक आम्हा लोकांना वर्ष ओळखतात त्यामुळे आमच्याकडून भावनात्मक कसा अफील करता येणार नाही करण्याची आवश्यकता नाही पण ज्या पद्धतीनं विरोधकांच्याकडनं भूमिका मांडली जाते ती पद्धती त्यांची भाषणं ही त्याची वेग सुचवत आहे आणि त्याची नोंद समंजस मतदार वारावतीचं निश्चित होणाने घेईल आणि योग्य तो निर्णय घेईल त्यांच्या भाषणामध्ये अजितदादाने सांगितलं की संपूर्ण पवार कुटुंबीय मला एकट्याला वेगळं पाडण्याचा प्रयत्न करते आपल्या <laughs> सर्वांची साथ पाहिजे असं आहे की उमेदवार कुणी असेल निवडणुकीत त्याचा मतदारांशी साथ मारण्याचा अधिकार आहे आणि त्या दृष्टीने त्यांच्या केलं असेल ते केलं असेल के पण संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या एका बाजूला आहेत आणि मी शेकता असं सांगणं याचा अर्थ लोकांना स्वत भावनात्मक भूमिका बांधून त्यांची सहानुभूती ही मिळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसतो एका बाजूला अजित पवार गटाकडून जे जर काही कार्यकर्ते शरद पवार गटाकडे येत असतील तर त्यांना दमकवल्याचा देखील प्रकार चाललेला असं ऐकलं मी अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला टेलिफोन येतात आम्हाला रोवलं जातं आम्हाला दमदर्शी दिली जाते तुला ह्या मी बसवलं सांगितलं जातं वगैरे वगैरे अनेकांच्याकडून ठीक आहे ते हे होत आहे या सगळ्या गोष्टी कधी वारामती मतदारसंघात नव्हत्या तर पहिल्यांदाच यावेळेस पाहायला मिळतात बारामतीकरांना अपेक्षा आहे ती आपल्या सभेची आपली सभा कधी होणार आहे बराबर अजून काही ताजी नाही अवकाश आहे अजून सर धनंजय मुंड्यांचा आवाडावर गंभीर आरोप झालेला जा आहे दोन्ही पॉवरमध्ये अंतर पाडण्याचं काम आव्हाड यांनी केलंय तर जयंत पाटील आणि सुप्रिया यांना बाजूला करून स्वतः जितेंद्र आव्हाड यां पुढे येण्याचा प्रयत्न करतात अजिबात नाही धनंजय हे काय ते त्यांनी मोदी राष्ट्रवादीमध्ये जो त्यांचा कालखंड गेला त्याच्यापेक्षा किती किती वर्ष अधिक आव्हान हे पक्षाच्यासाठी काम करतात त्यांनी पातळीवर काम केलं देशाच्या तरुणांचं नेतृत्व केलं महाराष्ट्राच्या हे काम केलं आणि राज्य मंत्रिमंडळामध्ये सुद्धा काम केलं आणि त्यामुळं पक्षाची भूमिका मांडण्याचा त्यांना अधिकार आहे त्यांनी त्याची वेगळी भूमिका घेतली असं नाही आणि जितेंद्र आवाजांनी काय बोलावं यासंबंधीचं मार्गदर्शन अन्य लोकांनी करण्याची काही आवश्यकता नाही साहेब अनेक दिवसापासून उत्सुकता होती की खासदार सुप्रिया सुळे यांच्याबरोबर लढत कुणाशी म्हणा परंतु काल सुनेत्रा पवार यांचा कार्याचा चित्ररथ बारामतीमध्ये फिरू लागलाय आहे नंदन बावजेमध्ये लढत होती कसं बघता आपण लोकशाहीमध्ये निवडणुकीला उभं राहायचा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो अधिकार कोणी गाजवत असेल तर त्यासंबंधीची तक्रार करण्याचं काही कारण नाही आपण आपली भूमिका लोकांच्या समोर हो मांडावी लोकांना गेलं पंचावन्न साठ वर्ष आम्ही लोकांनी काय काम केलं हे लोकांना माहिती आहे इथं उभ्या राहिलेल्या ज्या संस्था आहेत त्या कधी भासू नयेत आता उदाहरणार्थ विद्याप्रतीसात ही संस्था स्थापन होऊन आज दरफास चौपन्न वर्ष झाली आज कृषी विकास प्रतिष्ठान ही संस्था सुद्धा एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापन झाली या संस्था ज्या काळात स्थापन झाल्या त्या काळात आज आरोप करणारे काय वयाचे होते याचं त्यांनी कॅल्क्युलेशन केलं तरी त्यांच्या लक्षातील आणि लोकांच्या लक्षातील की या प्रकारची भूमिका मांडणं कितपत योग्य आहे आणि म्हणून कुणी उभं राहत असेल जरूर अधिकार आहे लोकशाहीमध्ये उभं राहिलं त्याची भूमिका बांधायची त्यांचा अधिकार आहे हे जर आम्हाला लोकांची मान्यता आहे साहेब जाण्याशीरसाय असेल पुन्हा पुरंदर उपसा सिंचन योजना असेल पाण्याच्या श्रेयवादावरून आता लढाई सुरू झालेली अजित पवार म्हणतात ही उपसा सिंचन योजना मीच मंजूर केलेली ठीक आहे ना मी सांगतो ना लग... पुरंदर तालुक्याच्या लोकांना सगळ्यांना ठाऊक कुणी काय केलं जे आहे आहेत त्यांनी तेन, आम्हीच केलं असं सांगण्याची भूमिका घेतली तर ते सत्तेत आहेत त्यामुळे आम्ही त्याच्यावर का काही भाष्य करणार नाही पण लोकांना माहिती आहे हे कुणी केल असं राज्यसभा निवडणूक जी आहे ती बिनविरोध झालेली आहे मात्र प्रफुल्ल पटेल यांच्या खासदारकीचा कार्यकाळ बाकी असतानाच त्यांना पक्षाकडून उमेदवारी दिली गेली असं एक तांत्रिक कारण सांगितलं जाते की आपल्या पक्षाचं राज्यसभेमध्ये टू थर्ड मेजॉरिटी आहे कदाचित त्यांच्यावरती कारवाई होऊ शकली असती ही कदाचित कारवाई त्यांना उमेदवारी हे त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय ज्यांना अजून साडेचार वर्ष किंवा पाच वर्ष शिल्लक होती त्यांना त्यांनी पुन्हा उमेदवारी दिली हा एक आश्चर्यकारक निर्णय साहेब सातत्यानं नवनवीन जे लोक आहेत ते भाजपने जात आहेत जे अनेक वर्ष पद भोगलेली दोन वेळा मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेले आहेत कसं बघता असं की त्याला अलीकडच्या काळामध्ये काही यंत्रणा ह्या अतिशय महत्वाच्या झाल्यात आणखी करप्शन असेल इझी असेल आणखी काही संस्था आहेत या सगळ्या संस्था किती प्रभावी आहेत आणि राज्य कर, राज्य राज्यकर्त्यांच्यावर किंवा राजकारणात असलेल्या विरोधी लोकांच्यावर त्याचा वापर कसा आपण करू शकतो याची उदाहरणं हल्ली बघायला मिळतात आणि तशीच उदाहरणं जी आहेत तीच या पक्षांतराच्या संबंधाची भूमिका जे लोक करत आहेत बांधत आहेत त्याची कारण व्यवस्था तिथं जुळलेली आहे साहेब जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले अधिवेशन ठेवलेलं आहे सरकार चाल ढकल असं वाटतं माहिती नाही आता सरकार विधानसभेच्या समोर नक्की काय प्रस्ताव पस, आणत आहे तो बघितल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करता येणार नाही पण आम्हाला लोकांची इच्छा आहे की त्यांची प्रकृती नीट राहिली त्यांनी उपोषणाचा मार्ग शोधून प्रश्न सोडवण्याच्यासाठी विचार देण्याचा मार्ग शक्य आहे का हे जरूर पहावं लोकांची सहानुभूती सहानुभूतीचा नाही प्रश्न सुटावा असं लोकांनाही वाटतं आणि त्यासाठी राज्य सरकारने संबंधस्वराची भूमिका लवकरात लवकर घ्यावी चला